नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शाही साखर आंबा कैरीचा. चला तर आता मी कैरीचं साल काढून घेते आणि किसून घेते. पीलच्या साहाय्याने सगळं त्याची साल काढून घेते. बघा, अशा प्रकारे मी सगळी साल काढून घेतलेली आहे. आणि कैऱ्यांना तर इतका मोठा म खूप सारा मगज आहे. अशा मोठे किस्तीने मी मोठे मोठे रेषा पडलेल्या आहेत, मोठ्या किस्तीने किसून घेतलेले आहेत. बघू शकता, खूप छान झालेला आहे आपला किस, खूप लांब लांब झालेला आहे आणि एकदम मस्त झालेला आहे दोन कैऱ्याचा किस. चला तर आपण आता इथे मी दोन दोनशे ते अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. काजू, बदाम, इलायची, लवंगा आणि केशर, कारण आपल्याला शाही साखर आंबा करायचा आहे. चला तर आता गॅसवर मी एक पातेलं ठेवलंय. आपल्याला जरा बी एकही थेंब त्या साखर आंब्यात टाकायचा नाही, म्हणून मी पातेलं उकळून घेतेय. पाणी फेकून दिलेलं आहे. आता इथे मी दोन चमचा साजूक तूप टाकलेलं आहे गोवर्धनचं. चला तर आता इलायची टाकून दिलेली आहे. काजू बदामचे तुकडे पण टाकून दिलेले आहेत. ते छानसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत, कारण आपला शाही कैरी साखर आंबा छान बनला पाहिजे. चला तर आता ते फ्राय झालेला आहे. आता कैरीचा किस टाकून देते. साखर पण लगेच टाकून द्यायची आहे आपल्याला आणि छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आता इथे मी केशर टाकून दिलेलं आहे. छानसं आपण मिक्स करून घेऊया. एकही पाण्याचा थेंब त्यामध्ये राहता कामा नये, नाहीतर बुरशी येईल आपल्या कैरी आंब्याला. बघा, अशा प्रकारे आपला शाही कैरी आंबा झालेला आहे. किती सुंदर झालेला आहे.